वाशीम जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर शेतीसोबत सेरिकल्चर जे रेशीम उद्योग हा सगळ्यात चांगला आणि प्रॉफिटेबल बिझनेस आहे.
हे शेतकऱ्यांनी उत्पादित केलेले रेशीम कोश आहेत. या कोशापासून धागा काढण्यासाठी ही छोटी एक रिलिंग मशीन इथं आपण डेमॉन्स्ट्रेशनसाठी आणलेली आहे. हे कोश पहिल्यांदा या कुकिंग चेंबरमध्ये उकळवले जातात. यामध्ये कोश उकळवल्यामुळं काय होतं, जो कॉम्पॅक्ट धागा आहे तो असा लूज होतो, म्हणजे ढिला होतो आणि मग आपल्याला त्यापासून धागा काढणं सोयीचं होतं. हा उकळलेले कोश या बेसिनमध्ये आपल्याला घेता येतात आणि या बेसिनमध्ये घेऊन त्याचा एंड जे आहे, म्हणजे शेवटचं टोक आहे, ते आपण या बॉबिनमधनं विणून घेऊन या रीलपर्यंत आणतो आहे. इथं एक लूप दिलेला आहे की यातलं मॉइश्चर जे आहे, पाण्याचं प्रमाण आहे, ते कमी करण्यासाठी इथे एक लूप दिलेला आहे. हे लूप दिल्यामुळं एकमेकाला धागा घासून जातो आणि या रीलवर येतो. असा कोरडा धागा यामध्ये रिलिंग होतो. तर या मशीनमध्ये 6 तासामध्ये 6 किलो कोशापासून 1 किलो सूत तयार होतं. आता जर कोशाची क्वालिटी चांगली असेल तर 6 किलो कोश लागतील, जर खराब असेल तर 8 किलो पण कोश लागू शकतात. सरासरी 7 किलोपासून 1 किलो धागा तयार होतो. तर याचं अर्थशास्त्र जर समजावून घ्यायचं झालं तर आपल्याला 6 ते 7 किलो कोशाचा आत्ताचा रेट आहे. 1 किलो कोशाला साधारण 450 ते 500 रुपये लागतात. आपण असं समजू की 500 रुपये कोशाचा दर आहे आणि आपल्याला 7 किलो कोश लागतात, म्हणजे सातापाचा 35, 3500 रुपये कोशाची किंमत होईल. हे रिलिंग करण्यासाठी एका किलोला साधारण 250 ते 300 रुपये खर्च येतो, म्हणजे 3500 अधिक 300 रुपये, 3800 रुपयेमध्ये 1 किलो धागा तयार होतो. आणि धाग्याची सध्याची मार्केटमध्ये किंमत आहे 4200 रुपयेपर्यंत आहे, 4500पर्यंतही जाते. साधारण एका दिवसाला एक महिला 500 ते 700 रुपये यापासून कमवू शकते. तर ही छोट्या मशीनमध्ये आपल्या घरच्या घरी कोश खरेदी करून एक महिला 500 ते 800 रुपये या कोश म्हणजे धागा उत्पादनापासून मिळवू शकते.
हा आता जो धागा तयार झाला आहे, त्यानंतर काय करायचं आहे, म्हणजे कसा काढायचा?
हा धागा तयार म्हणजे या रीलमध्ये आला, या रीलमधून हे रील काढून घेतात आणि हे परमिशेबल चेंबर आहे, म्हणजे प्रेशरखाली हे पाणी उकळवलं जातं आणि त्यामध्ये त्या धाग्यात जे सिरिसिन आहे, म्हणजे डिंकासारखा चिकट पदार्थ आहे, तो काढला जातो यातनं.
मग तो चिकट पदार्थ काढल्यामुळं काय होतं की त्याच्यावर डाईंग करणं म्हणजे रंगकाम करणं सोयीचं होतं, म्हणून वरचा चिकट पदार्थ जो आहे तो काढून टाकतात. मग हे रील इथं लावून री रिलिंग म्हणतात, म्हणजे लहान लढीवरून मोठी लढ तयार करण्यासाठी हे री रिलिंग याच्यावर केलं जातं. याच्यामुळं मॉइश्चरही कमी होतं, यातला जो पाण्याचा जो प्रमाण आहे या धाग्यामध्ये ते कमी केलं जातं, धागा कोरडा केला जातो आणि मग हा असा कोरडा धागा लढी एक पीळ बांधून लढीमध्ये तो तयार केला जातो. असा धागा तुम्ही कितीही वर्ष साठवू शकता. 10 वर्ष जरी धागा ठेवला तरी त्याला काही होत नाही, त्याची क्वालिटी घसरत नाही आणि 10 वर्षांनाही विकू शकता. असं हे परमनंट उत्पादन आपल्याला यामध्ये साठवत आहे.
या युनिटची सगळी किंमत काय आहे?
या युनिटची किंमत आहे 2,50,000.
बर.
यामध्ये 3 गोष्टी आहेत. एक कुकिंग चेंबर आहे, ही रिलिंग मशीन आहे, परमिशेबल चेंबर आहे आणि री रिलिंग मशीन आहे. या सगळ्या गोष्टी मिळून 2,50,000 रुपये याची किंमत आहे.
बर. बर. आणि हा धागा वर्षभर काढता येतो का? मग का विशिष्ट सीझनमध्येच काढावा लागतो?
नाही नाही, धागा तुम्ही कुठल्याही सीझनमध्ये काढू शकता.
बर.
मात्र कोश उत्पादन हे शक्यतो उन्हाळ्यात कमी होतं, पण धाग्याचं उत्पादन तुम्ही वर्षभर कधी करू शकता, याला सीझनचा काही प्रश्न नाही.
बर.
हे जे कुकिंग म्हणजे ककूनमधनं वेस्ट राहतं, म्हणजे यामध्ये याला प्युपा म्हणतात. कोशातून जो किडा आहे, अळी, नंतर प्युपा आणि मग फुलपाखरू. तर हे प्युपा असतानाच आपल्याला हा धागा काढावा लागतो, तरच अखंड धागा मिळतो.
बर.
फुलपाखरू जर झालं तर त्या कोशातून तुकडे तुकडे निघतील आपल्या धाग्याचे.
बर.
तर आपल्याला अखंड धागा मिळण्यासाठी आपण प्युपल स्टेजमध्ये म्हणजे अळीनं कोश तयार केल्यापासून 10 दिवसाच्या आत आपल्याला हे कोश रील करावे लागतात, म्हणजे त्याचा धागा काढावा लागतो. आणि राहिलेले हे जे प्युपा आहे याच्यापासून आपण कोंबडीसाठी खाद्य तयार करू शकतो, नंतर याचं मेडिकल यूज पण आहे, नंतर ऑर्गॅनिक खत पण तयार करू शकतो. यातलं कुठलीही गोष्ट वाया जात नाही.
बर. म्हणजे एक महिला सरासरी किती रोज कमावू शकते या यंत्राच्या सहाय्याने?
एक महिला 6 तासात 1 किलो कोश काढते, धागा काढते, 6 किलो कोशापासून 1 किलो धागा काढते.
1 किलो धागा.
तर मगाशी सांगितलेल्या अर्थशास्त्राप्रमाणे 500 ते 700 रुपये एका दिवसाला एक महिला मिळवू शकते.
बर. म्हणजे एका यंत्राची किंमत ही वर्षभरात निघू शकते पूर्ण.
नक्की नक्की. आणि त्या महिलेचं जर स्किल वाढलं तर 8 तासात ती कदाचित 1.5 किलो 2 किलो सुद्धा धागा काढू शकेल.
बर.
यात स्किल महत्त्वाचं आहे. एकदा स्किल आल्यानंतर त्यामध्ये इफिशियन्सी वाढेल, म्हणजे तुमची काम करण्याची कार्यक्षमता वाढली तर 2 किलोही सूत काढू शकेल 10 तासामध्ये.
बर.
समजा
आणि हा धागा तयार झाल्यानंतर कुठं विक्री होते याची?
रेशीम धागा हा सगळा बेंगलोर सिल्क एक्सचेंज म्हणून आहे.
बर.
त्या ठिकाणी भारतातले जिथं जिथं सिल्कचं प्रोडक्शन होतं, धाग्याची निर्मिती होते, ती त्या सिल्क एक्सचेंजमध्ये विक्री होते. म्हणजे जसं आपलं कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये धान्य विक्रीसाठी येतं, तसं सगळ्या राज्यातलं सूत जे आहे, रेशीम सूत, हे विक्रीसाठी बेंगलोरला येतं.
बर. बर.
बेंगलोरमध्ये प्रत्येक राज्याचे व्यापारी येतात. महाराष्ट्राचा व्यापारी जाईल, तिथनं सूत विकत घेईल आणि त्या हँडलूमवर पैठणी तयार करेल. रेशीम सूतच त्याच्यापासून पैठणी तयार होईल. तामिळनाडूत जर गेला तर कांजीवरमची साडी तयार होईल. बनारसमध्ये गेला तर बनारसी साडी तयार होईल. अशा प्रत्येक राज्याच्या आवडीनुसार तिथं साडी बनवली जाईल. मात्र रेशीमचं सूत मात्र एकच असेल.
एका साडीसाठी किती लागतं सूत?
साधारण 300 ग्रॅम लागतं, 300 ते 350 ग्रॅम.
बर.
अर्थात त्याचे जे काठ आहेत त्याचं वजन सोडून जे साडी जी विविंग होते 5.5 मीटर, तर 300-350 ग्रॅम सूत लागतं.
वाशीम जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर शेतीसोबत सेरिकल्चर जे रेशीम उद्योग हा सगळ्यात चांगला आणि प्रॉफिटेबल बिझनेस आहे आणि वाशीम जिल्ह्यामध्ये सेरिकल्चर खूप चांगल्या पद्धतीने वाढत आहे. तर आपले ज्या शेतकरी महिला आहेत किंवा आपले इतर आत्मांतर्गत जे गट रजिस्टर्ड आहेत किंवा जे शेतकरी उत्पादक कंपनी आहेत, तर त्यांनी त्यांच्यासाठी ही किंमत खूप काही जास्त नाही आहे. त्यांनी ही प्रायमरी जर का इन्व्हेस्टमेंट केली तर त्यांना एक चांगला उद्योग मिळू शकतो आणि रोजगार आपल्या गावातच निर्माण होईल. तर हे ॲडिशनल बेनिफिट त्यांना मिळेल. जसं आत्ता आपण पाहतो की पाऊस पडतोय, सोयाबीन किंवा आपल्या इथे जे पिकं घेतोय तर त्याची आपल्याला एक एवढी हमी राहत नाही आहे, पण याच्यासाठी रिस्क नाही आहे. तर आपण शेतीसोबतच हा चांगला जोडधंदा होऊ शकतो. त्याच्यासाठी ही जी आपण कोष इथपर्यंत काम करत होतो, आता त्याच्या पुढचं जे प्रोडक्शन लाईन आहे तर ही प्रोसेसिंग मल्टी एंड रीलिंग मशीनच्या माध्यमातून हा एक चांगली संधी निर्माण झालेली आहे. तर अवश्य आपल्या शेतकऱ्यातले जे महिला गट आहेत, पुरुषांचे जे गट आहेत, त्यांनी याचा लाभ घ्यावा.
नमस्कार, माझं नाव रविकिरण शेषराव शिंदे. यावर्षी आम्ही रेशीम लागवड करणार आहे. तर आम्ही या धागा निर्मितीच्या क्षेत्रामध्ये खूप उत्सुक आहे तर धागा निर्मिती करण्यासाठी.
बर.
आमची एक फार्मर प्रोड्युसर कंपनीसुद्धा आहे. आमच्यासोबत 200 शेतकरी जोडलेले आहेत, जे शेअर होल्डर आहेत कंपनीचे.
बर. बर.
आणि रेशीम यावर्षी नवीन काही 9-10 लोक उत्सुक आहेत की जे रेशीम करणार आहेत.
बर.
त्या माध्यमातून आम्ही धागा निर्मितीमध्ये सुद्धा आम्ही काम करण्यासाठी उत्सुक आहे.
नमस्कार, मी माधव भिवाजी बोरकर, रायना 2, तालुका जिल्हा वाशिम. आज 2013-14मध्ये मी लागवड केलेली आहे.
जवळपास माझ्याकडं 2च एकर क्षेत्र आहे. 2 एकरमध्ये रेशीमच लागवड केलेली आहे मी रेशीम तुतीची. तर जवळपास मी 15-16पासून चौकी सेंटरचं काम चालू केलेलं आहे. तर चौकी जवळपास वाशिम जिल्ह्यातच नाही, बाहेर जिल्ह्या ठिकाणी पण चौकीचा पुरवठा करत आहे मी. जवळपास एक टाईम 3,000 ते 4 हजारची बॅच मी काढत आहे. तर जवळपास आता चौकी म्हणजे बाल अवस्था म्हणजे पहिला आणि दुसरा मोड पास करून मी शेतकऱ्याला वाटप करतो.
चौकी म्हणजे काय ते सांग. 10 दिवस.
बरं.
10 दिवसाचा अवस्था असते ती, म्हणजे 2 अवस्था पास करून देतो मी ते. तर जवळपास समजा आता जवळपास यावर्षी मी बांधकाम केलेलं आहे चौकी सेंटरचं, जवळपास 35 लाख रुपये खर्च केलेला आहे.
बरं. बरं.
तर पुऱ्या जिल्ह्यात मी चौकी पुरवतो.
बरं. मग आता तुम्ही चॉकी सेंटरच चालवता का कोश निर्मिती पण करताय?
कोस पण निर्मिती करतो. जे समजा चौकीतून पाला उर्वरित जे पाला समजा राहिलेला आहे 1 एकरमध्ये, तर त्याच्यात मी बॅच पण घेतो.
हां.
आता सध्या बॅचची माझी तयारी चालू आहे.
बरं. बरं. आणि आता धागा निर्मिती करणार आहात का?
धाग्याचे आता हे आता नवीन हे आलेलं आहे समजा. आता हे आता आज प्रशिक्षण झाल्यानंतर तर आता विचार करू याचा, घेऊ 100%.
बरं.
आणि हे शेतकऱ्याच्या फायद्याचं आहे. मी तर 100% करणारच आहे, बाकी शेतकऱ्यांनी बी करावं.
आणि तुम्हाला रेशीम शेतीतून स्वतःला काय फायदा झाला?
हा फायदा म्हणजे माझ्याकडे 2 एकर शेती आहे. आज 2013 पासून मी जवळपास आज 35 लाख रुपये खर्च केलेला आहे रेशीम शेतीच्या भरोश्यावर. आणि अजूनही बी समजा मुलं बाळं हे शिकत आहेत, पुन्हा बाकीचा इतर संसार हे ते बाकीचा खर्च खूप.
म्हणजे 2 एकर शेती असूनही तुम्ही चांगल्या मोठ्या शेतकऱ्यासारखं जीवन जगत आहात.
हो, आज 10 एकर शेतीवाल्याची बरोबरी करतो मी.
बरं.
तुमच्या घराचं नाव काय?
मैनागिरी चौकी सेंटर.
बरं.
त्यांनी तुतीची काडी लावली, त्याच्यापासून माडी बांधली.
गाडी
आता आता गाडी घ्यायच्या विचारात आहे ते.
तुम्ही पाहायला येऊ शकता, याच्यात काही खोटं नाही, काही नाही.
आणि गाडी घेतल्यानंतर कदाचित हे सुरू करून साडीही तयार करतील.
अरे वा वा वा.
अरे.
बाकी.